49वी वार्षिक सर्वसाधारण सभा होती आज. त्यानिमित्ताने आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना गिफ्ट वाटप केलेलं आहे, तसेच लाभांश वाटप केलेलं आहे. तसेच आणखी जे 5 लाखाची मर्यादा होती ती 7 लाखापर्यंत केली आहे कर्ज वाटपाचे.
कर्ज
दुसरी गोष्ट, त्याला कोणतं आपण तातडीचं जे कर्ज म्हणतो ते 20,000 लिमिट होते, ते 30,000 केलेले आहे. अशा निर्णय घेण्यात आलेला
त्याचबरोबर
आहे. त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आलेला आहे, त्यांना सुद्धा प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे
आणि गिफ्ट दिले.
आणि गिफ्ट पण देण्यात आलेलं आहे.
साधारण किती विद्यार्थी होते या?
7.
7 विद्यार्थी होते आमचे कर्मचारी. ही मराठवाड्याचे कर्मचारी संघटना आहे, स्थानिक निधी लेखा वित्त विभाग कर्मचारी संघटना आहे.
कोणत्या विद्यार्थ्याचा गुणवंत सत्कार होता? म्हणजे दहावी,
जे आमचे नाही ना, ते सर्व आलं त्यात जे आमचे सभासद आहेत.
सर्व आले, सर्व सभासद आहेत, त्यांच्या पैकीच होते ते.
हा क्रायटेरिया फक्त 70% पतसंस्था.
म्हणजे पतसंस्थेचे जे सभासद आहेत त्यांच्या
हा
हा, पतसंस्थेचे पाल्य.
पाल्याचे. साधारण विद्यार्थ्यांना कशा पर्सेंटेजवर घेतलं तुम्ही? म्हणजे
हो, नाही असं काही नाही. 70%. हा, क्षेत्रात जे गुणवंत आहेत. 70% क्रायटेरिया.
70% प्लस. मी अध्यक्ष आहेत संजय मगर पाटील. हे
ही सर्वसाधारण सभा होती आमची. आमचे एकूण सभासद आहे 179 सभासद आहे, जे सर्व शासकीय कर्मचारी आहेत. आमचं आज जी होती सर्वसाधारण सभा ही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि यामध्ये आम्ही जवळपास 7 ते 8 ठराव मान्य केले. जसं की मान्य साहेबांनी सांगितलं की कर्जाची मर्यादा वाढवली, पुन्हा आम्ही ते इमर्जन्सी लोन देतो कर्मचाऱ्याला, आमच्या सभासदांना, त्याची मर्यादा वाढवली. पूर्वी 20,000 होतं, आज 30,000 केले ते. आणि याचं म्हणजे एक जे लोक कर्ज घेतात त्यांना एक सुरक्षा कवच दिलं विमाच्या माध्यमातून. त्या कर्जाचा विमा आम्ही उतरवणार आहोत, म्हणजे जेणेकरून काही भविष्यात काही इथं घटना घडली तर ते त्यांना किंवा त्यांच्या घरच्यांना ते पेड करण्याची गरज राहणार नाही.
कशा प्रकारे स्वरूप आहे विम्याचं? विम्याचं स्वरूप का काय आहे?
विम्याचं स्वरूप असं आहे की आज फक्त आम्ही मंजुरी घेतली, स्वरूप आम्ही नंतर ठरवणार आहोत. जसं की आम्हाला विमा प्रतिनिधी अप्रोच होतील आणि ते सांगतील जे स्कीम आहे ते.
या सर्वसाधारण सभेमध्ये किती कर्मचाऱ्यांनी हजेरी लावली होती?
या कर्म आता मोजलं नाही, जसे आपण गिफ्ट होतं हा
125 पर्यंत होते, 160 आहे तर 125 पर्यंत कर्मचारी. ही मराठवाड्यातले
कर्मचारी
तर आज या
आहे.
हा
सभेच्या माध्यमातून आपल्या सभासदांना काय संदेश द्याल?
संदेश देण्याचा उद्देश एकच आहे की बाबा प्रत्येक सभेला तुम्ही हजेरी लावत चला आणि सोसायटीच्या याच्यावर तुम्ही नियंत्रण ठेवा, तुम्ही स्वतः ठेवा, कारण तुमचा पैसा आहे हा. आपले किती बॅलन्स आहे, किती कर्ज घेतले आपण आणि वर्गणी आपली पोचली का, हे सगळं याच्यावर तुम्ही स्वतः कंट्रोल करा ठेवा.
लोकांनी बचत करावी यासाठी आपण लोकांना काय सांगाल?
आता याच्यामध्ये बचतीचं तर आपण निश्चितपणे सांगू शकत नाही, कारण ही संस्था कर्ज वाटप संस्था आहे. गरज असते तर माणूस कर्ज घेते, कर्ज घेतलं म्हणजे मग बचत कुठं होणार आहे?
सदस्यांना व्याजदर वगैरे का कसा आहे याच्यामध्ये? का हे आहे?
व्याजदर अगदी मुबलक आहे, याच्यापेक्षा कमी आमच्या बँकेपेक्षा, कारण हे स्वतःचीच आहे 10%, 9 पॉईंट समथिंग आहे. हा, कारण स्वतःची आम्ही सगळ्यांनी निर्माण केलेली आहे, आमच्याच पैशाची ही संस्था आहे. आमच्यावर कुठलं हे कर्ज घेतलेलं नाही, काय नाही, बाहेरचा कुठला पैसा नाही, फक्त आमचंच आमचं आहे.
काय नाव आहे सर आपलं?
मिलन तुकाराम आंबोरे.
ते संचालक, स्थानिक निधी लेखा परीक्षा सेवकांची पतसंस्था. तर आमची पतसंस्था 1977 रोजी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आम्ही स्वतः स्थापन केलेली आहे. त्या जवळपास आज 2.75 कोटीच्या आसपास आमचा दरवर्षीचा टर्नओव्हर असतो. त्यामध्ये आम्ही कर्मचाऱ्यांना 7 लाखापर्यंत तातडीने कर्ज मर्यादा करतो, जे की बँकेमध्ये गेल्यावर बराचसा वेळ कर्जाला लागतो. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्याला जर अडचण आली, घर घ्यायची असली, काही काही घटना घडली घरी, काही सुखदुःखाचे काही मेडिकल हे असलं तर आम्ही ताबडतोब 2 दिवसात त्याला त्याच्या कर्जाचा आम्ही धनादेश त्याला सुपूर्द करतो. तसेच आम्ही एक 30,000ची एक तात्काळ कर्ज म्हणून योजना राबवलेली, ज्यांनी की आम्ही फोन आला की फोनवर बी त्याला 30,000चा एक चेक हे विना नुसतं एका साध्या अर्जावर दिला जातो. यामध्ये आमचे जवळपास 179 सभासद असून आम्ही जवळपास 125च्या आसपास आज उपस्थिती होती. आम्ही पालकां जे सभासद आहे त्यांच्या पाल्यांचाही 70-75च्या वर ज्याला 10वी 12वी परत MPSC तसेच कोणत्या मोठ्या परीक्षेत ज्यांनी प्रावीण्य मिळवले असे आम्ही पाल्यांचा सत्कार करतो, जेणेकरून आमची जी पतसंस्था ही लेखापरीक्षकांची लेखापरीक्षण काम करणे, बरेचसे आमचे लेखापरीक्षक दौऱ्यावर असतात, परंतु ते घरी त्यांच्या पाल्यांचा अभ्यास वगैरे घेणं, त्यांचे दौऱ्यावर शासकीय कामात असल्यामुळे 24 तास त्यांच्या डोक्यामध्ये लेखापरीक्षण वगैरे याच्या येत असतात, पाल्यांकडे लक्ष देऊ शकत नाही. परंतु त्यांच्या पाल्यांना प्रोत्साहन मिळावं त्यासाठी आम्ही पाल्यांचाही सत्कार करतो. तसेच आमच्या ज्या विभागामध्ये जे सेवानिवृत्त होतात कर्मचारी, ज्यांची आमच्या स्थानिक निधी लेखा परीक्षा जी विभाग आहे आमचा वित्त विभागामध्ये जे कर्मचारी आमचे सभासद जे सेवानिवृत्त झाले त्यांना आम्ही त्यांचाही सत्कार करतो, ज्यांनी की बाबा आपण याच आमच्याच कुटुंबाचा एक भाग आहे, त्यांनी आमच्या सभासद बऱ्यापैकी चांगले आतापर्यंत ज्यांचे रेकॉर्ड आहे त्यांना आम्ही सत्कार करतो, त्यांनाही गिफ्ट देतो. तसेच ही आमची आतापर्यंत आमच्या या पतसंस्थेवर कोणत्याही प्रकारचे कर्ज नाही आणि आतापर्यंतच्या या 49 वर्षामध्ये आमची पतसंस्था ही नेहमीच फायद्यात राहिलेली आहे. आतापर्यंत तुम्ही आता बघितलं असेल, बऱ्याच पतसंस्थेमध्ये आर्थिक व्यवहार वगैरे हे होत. आमचं सगळं पारदर्शक कारभार असतो. आमच्या सभासदांचाही आमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. आम्ही जो खर्च करतो ते सर्वांना वर्षभरामध्ये मांडतो, त्यात आमचे सभासदही आम्हाला संमती देतात. त्याच्यामुळे आमचा आवड हवे कोणताही खर्च नाही. तसंच आमचं हे जे पतसंस्था आहे ही आज चांगल्या प्रकारे नावारूपाला आली आणि भविष्यात आमचे संचालक, अध्यक्ष आणि सचिव मगर साहेब आणि आंबोरे साहेब यांची दूरदृष्टी अशी आहे की आमची सभा ही पतसंस्था आम्हाला ऑनलाईन करायची आहे. बऱ्यापैकी आम्ही आता सॉफ्टवेअर विकत घेतले. जर कर्मचारी आमच्या सभासदांचा जर डाटा जो मिळाला तर आम्ही online QR code, internet banking अशा सुविधा ज्या बँकेमध्ये देतात त्या सुविधा आम्ही आता आमच्या पतसंस्थेत चालू करण्याचा आमचा मानस आहे. त्याला आम्हाला निश्चित
तर नवीन सदस्यत्व जर घ्यायचं असेल समजा एखाद्याला, तर मग त्याची काय प्रोसिजर आहे?
आमची फक्त स्थानिक निधी विभाग जो आमचा वित्त विभाग येतो, लेखा परीक्षण करतो आम्ही, जे लेखा परीक्षक आणि लिपिक यांच्या कर्मचाऱ्यांची जी पतसंस्था आहे यामध्ये दुसऱ्या नाही, म्हणजे आम्ही सभासद करत नाही, कारण ही आम्ही चालवलेली आमच्या कल्याणासाठी चालवलेली ही पतसंस्था आहे. त्याच्या नाही नाही नाही, ही फक्त आमच्या
तर म्हणजे सामान्य लोकांना नाही करता येत का?
आमच्या डिपार्टमेंटचे आहे.
कर्मचाऱ्यांसाठी चाल. माझं नाव गणेश लंगोटे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.